हे बघ, जर तुला पवायचे असेल हाऊस तर मग किती बी येऊन दे पाऊस, अजिबात नको भिऊस. आम्ही जमलो तीन दोन एक आणि थेट आलो पावना लेक. आणि आम्ही इथं कुठल्या रिसॉर्टवर थांबलोय माहित आहे काय? हाकुना मटाटा.
इकडं उन्हाळ्यात आलेलो तेव्हा पण भारी वाटत होतं, आता पावसाळ्यात आलोय तर लयच भारी वाटायला लागली. इकडं राहायला रूम तर आहेतच,
तुम्हाला टेंट मध्ये राहायची मजा घ्यायची असेल तर ती पण इकडं आहे.
मनाला शांतता मिळतेच हो, पण पोटाला शांतता मिळाल्याशिवाय खरी मजा येत नाही.
इथलं वातावरण म्हणलं तुला आता गारच करतो. आणि भज्यांच्या म्हणला थांब, काळजी करू नको, मी तुला गरम करतो. हम्म. आणि जानी, हा निसर्ग आहे किती छान, त्याला तुम्ही अजिबात करू नका घाण, नाहीतर मी तुम्हाला हळूच मारेन बाण. कुठं रे बाण? अरे बाण आणखी. ये रातें ये मौसम, तलावे का किनारा, ये गार गार वारा.
अशा प्रकारे पुन्हा एकदा खादीकडे लक्ष.
पनीर पकोडा, पकडा वडा. आपण हरू दे नाहीतर जिंकू दे, राणी आपल्याकडे आली पाहिजे बघ.
साजूक नाजूक हलकं फुलकं जेवण.
जेवताना बोलायचं नसते.
सौ बार जन्म लूं तो भी तू ही हर दम हर दफा चाहिए, तू है तो मुझे फिर और क्या चाहिए, तू है तो मुझे फिर और क्या चाहिए.